नमस्कार. माणगाव येथील Raja Powar talk show या सुप्रसिद्ध यूट्यूब चॅनलमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत इंदापूर येथील K.D. Sagvekar यांचे प्रॉपरायटर मंगेशजी सागवेकर यांना. नमस्कार.
नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलचे मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो.
मंगेशजी, तुम्ही या व्यवसायामध्ये किती वर्ष कार्यरत आहात आणि कसे आलात या व्यवसायामध्ये, हे थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
6 मे 1998 रोजी इंदापूर येथे मी या व्यवसायाला सुरुवात केली खरं म्हणजे.
ओके.
नंतर हळूहळू हळू प्रगती पथावर येत आता 2023 साली मी या व्यवसायाची 25 वर्ष पूर्ण केली.
क्या बात है!
आणखी आता हे 2025 साल आहे, म्हणजे 27 वर्ष मी आता या व्यवसायात मी कार्यरत आहे.
अच्छा, 27 वर्ष. मग ह्याच्या कार्य पूर्ण या वर्षामध्ये 27 वर्षामध्ये तुमचा एक छान अनुभव आणि तुम्ही हे इंदापूरमध्ये तुमचं हे ज्वेलर शॉप आहे, तर हे तुम्ही स्वतःहून केलेलं आहे?
हो, या इंदापूरमध्ये या ज्वेलरी शॉपचा सेटअप मी स्वतः केलेला आहे. तत्पूर्वी 1948 साली आमच्या वडिलांनी मुंबई येथे या व्यवसायाची सुरुवात केलेली आणि त्यांच्या शॉपमध्ये मी हळूहळू एक्सपिरियन्स घेत घेत माझं एज्युकेशन पूर्ण केलं.
अच्छा.
एज्युकेशन पूर्ण झाल्यानंतर मी एक माझा शेवटचा जॉब दादरमधील नामांकित ज्वेलरी शॉपमध्ये मी केला.
क्या बात है! अच्छा.
आणि वडिलांच्या दुकानातील एक्सपिरियन्स आणि त्या दादरमधील दुकानामधील एक्सपिरियन्स असा दोन्ही मिळून मला हे मोटिवेट करून की आपल्या गावाकडे हा व्यवसाय सुरू करावा असं माझ्या मनात इच्छा व्यक्त झाली आणि मी या ठिकाणी कार्यरत झालो.
अरे वाह! क्या बात! छान. वाह, वाह, वाह! खूपच छान. मंगेशजी, सध्याच्या काळामध्ये हॉलमार्क या दागिन्याची फारच क्रेज आहे, तर ह्या विषयावरती आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
हॉलमार्किंग म्हणजे काय, तर दागिन्यांच्या शुद्धतेचं प्रमाण हे निश्चित करणं म्हणजे हॉलमार्किंग.
अच्छा. बरं.
गेली 7-8 वर्षापासून गव्हर्नमेंटने हे सक्तीचं केलेलं आहे की प्रत्येक व्यावसायिकाने हॉलमार्क करूनच दागिना आपल्याला ग्राहकांना सेल करायचा आहे.
अच्छा. बरं.
हे सक्तीचं झालेलं आहे.
बरं.
तर सोन्याचे जे दागिने आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेटचे असतात. उदाहरणार्थ 23 कॅरेटचे दागिने, 22 कॅरेटचे दागिने, 20 कॅरेटचे दागिने, 18 कॅरेटचे दागिने हे त्या त्याप्रमाणे हॉलमार्किंग करून ग्राहकांना आम्हाला ते सेल करायचे.
अच्छा. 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 ओके. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे जो आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल आणि हा फारच महत्त्वाचा आहे मंगेशजी, की सोन्या चांदीचे जे दर आहेत ते दिवसेंदिवस वाढतच जात आहेत. तर या विषयावरती आपल्याला काय सांगता येईल आपल्या प्रेक्षकांना?
मुळातच आपले भारतीय सोन्यासाठी खूप क्रेझी आहेत आणि पूर्वीपासून आपल्याला माहिती आहे की भारत हा देश सोने की चिडिया असं आपण नेहमी आपण ऐकवत आहोत.
हां. खरं आहे. हो. हं. हो, आपण ऐकतो.
तर फार पूर्वी आपला भारत खूप संपन्न देश होता.
हं.
का त्याचं कारण की आपल्याकडे सोन्याचं भंडार भरपूर होतं आणि इतर जे देश आहेत त्यांना एवढं सोन्याचं महत्त्व नव्हतं किंवा त्यांना आवड नव्हती, त्याच्यामुळे त्यांच्याकडे ते जास्त खरेदी करत नसत.
खरं आहे. हं. खरं आहे. हं, हं.
भारतीय जास्त सोनं खरेदी करतात.
हं, हं.
आणि हळूहळू काय झालं की या गोष्टीचं महत्त्व इतर देशांना सुद्धा कळून आलं आणि ते सुद्धा सोन्याकडे जास्त वळायला लागले.
हं. हं.
प्रत्येकजण सोनं खरेदी करायला लागलं आणि खरं हे मूळ हे सोन्याचे दर वाढण्याचं कारण हे मूळ आहे की सर्वच जण सोन्यामध्ये आता इंटरेस्टेड आहेत.
हं. हं. बरं. खरं आहे.
याशिवाय जागतिक अस्थिरता, जगातील युद्धजन्य परिस्थिती, देशांतर्गत उलथापालथ, शिवाय शेअर मार्केटमधील चढउतार ह्या गोष्टीसुद्धा सोनं दर वाढण्यासाठी प्रभावी आहेत.
ओके. तर म्हणजे सोन्या चांदीचे जे घन्नावळ आहे, मेकिंग चार्जेस ज्याला आपण म्हणतो, ते असे त्यांचा भाव जे काही त्यांचे दर आहेत ते कोण ठरवतं आणि कशा प्रकारे, म्हणजे इतर मलाही as a customer, as a ग्राहक मलाही प्रश्न पडतो की चेंजेस का असतात?
राईट.
वेगवेगळ्या ज्वेलर्सवाल्यांकडे रेट जो असतो तो तो त्याच्यामध्ये डिफरंट तफावत का असते?
एक कारण मी सांगू शकतो की प्रत्येक ज्वेलर्स शॉपचं एक ब्रँड नेम असतं, त्याच्याप्रमाणे ते ठरवत असतात त्यांची मेकिंग चार्ज.
हं. Is it?
एखाद्याचा ब्रँड नेम मोठा असेल तर त्याप्रमाणे ते त्यांची मेकिंग चार्ज जास्त असते.
अच्छा. हं. बरं. प्रेक्षकांनो, आता ह्या जे एक महत्त्वाचा पॉइंट जे ते म्हणतायत त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका आणि कुठल्याही ज्वेलर शॉपमध्ये जेव्हा तुम्ही खरेदी करायला जाल त्यामुळे भांडू नका आणि अशा हे काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत ते फार इम्पॉर्टंट आहेत जे मंगेश सागवेकर यांच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायला मिळतंय आज. त्यामुळे सर हा फार, sorry to cut you, but फार महत्त्वाचा पॉइंट आहे हा की काय म्हणालात तुम्ही?
Brand name.
Brand name. Okay, त्याच्यामुळे हे वेगवेगळे चार्जेस असतात. अजून काही म्हणता येईल का?
एक्झॅक्टली. अजून दुसरं एक कारण मी सांगू शकतो की दागिन्यांचे वेगवेगळे व्हरायटी असतात, वेगवेगळे प्रकार असतात, काही कलाकुसर असतात.
हं. अच्छा.
जेवढी बारीक कलाकुसर असेल तेवढे त्या त्या दागिन्यांची मेकिंग चार्ज जास्त असते आणि जे साधे सिंपल दागिने असतात त्याचे मेकिंग चार्ज मिनिमम असतात.
हं. खरं आहे. ओके.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कमी जास्त घडणावळ आकारली जाते.
प्रेक्षक हो, आज आपण मंगेशजी सागवेकर या ज्वेलर्स त्यांचे जे प्रॉपरायटर आहेत यांच्याकडून आज आपण सोनं म्हणजे ज्वेलरी या विषयावरती चांगली महत्त्वपूर्ण आपल्याला माहिती त्यांनी आज दिलेली आहे. तर मंगेशजी, आपल्या प्रेक्षकांना ही उपयुक्त माहिती देण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद. ह्याचा लाभ तुम्हाला सर्वांना होणारच आहे आणि नक्कीच आवर्जून विसरू नका आपल्या या Raja Powar talk show चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि काही कमेंट असेल, जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा what ever it is, जर तुमचा फीडबॅक द्यायचा असेल तर तुम्ही नक्की इथे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.